स्वतःचा मान ठेवायचा असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. आयुष्यात बऱ्याच वेळेस आपण काही चुका करतो, इतरांसाठी मन मारून जगतो. जवळच्या किंवा आपल्या असणाऱ्या व्यक्तीसाठी बहुतेक वेळा आपण अपमान सहन करतो. परंतु प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते. तसेच आपला मान राखण्यासाठी इतरांचं वागणं आपण कुठंपर्यंत सहन करायचं यालाही काही मर्यादा असतात. त्यामुळे आपला मान, आपला सन्मान राखण्यासाठी या काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला हव्या. तुम्ही कधीही तुमच्या सन्मानाशी तडजोड करू नका आणि म्हणूनच त्यासाठी पुढील गोष्टी रोजच्या जगण्यात तुम्ही अंमलात आणायला हव्यात. जिथं बोलावलं नाही तिथे जाऊ नका. कदर नाही तिथून दूर राहा. सन्मान मिळत नसेल तर त्या लोकांशी बोलूही नका. गरज असताना जे तुम्हाला आठवतात तर त्यांना तुम्ही हसून टाळा. नेहमी तुम्हीच पुढाकार घेत असता. थोडं थांबा आणि विचार करा. जे ऐकत नाहीत त्यांना समजावणं सोडा. वाईट वागणूक मिळाली तर नातं बदलून टाका. साथ देत नाहीत तर एकटेच चालत जा. नेहमी दुर्लक्ष करतात तर त्यांना पाहणं सोडा. जो वेळेवर येत नाही त्याला तुमचा अमूल्य वेळ देऊ नका. ज्याचं नाव घेताना तुम्हाला कचरल्यासारखं वाटेल त्याला मनातून काढून टाका. अपमान करतात तर हसून बाजूला व्हा आणि परत त्यांच्यात जाऊ नका. जे फक्त स्वतःचाच फायदा पाहतात त्यांना आयुष्यातून काढा आणि कायम त्यांच्यापासून दूर राहा. त्यांना पुन्हा पुन्हा तपासत राहू नका. माफ करून समोरच्याला परत संधी देताय तर तुम्ही चुकीचे ठरता. शांत राहा पण दूर राहा. लक्षात ठेवा, चुकीच्या मार्गाने आलेली संपत्ती आणि दुसऱ्याची स्त्री चांगल्या माणसालाही बर्बाद करू शकते. हा जगाचा नियम आहे. मदत करणाऱ्याला लोक विसरतात पण फसवणाऱ्याला नेहमी लक्षात ठेवतात. पोटात गेलेलं विष माणूस मारतो पण कानात गेलेलं विष शेकडो लोकांना मारतं. माणूस जर त्याच्या मर्यादा विसरला तर आयुष्यात त्याचं अधःपतन व्हायला सुरुवात होते. मग त्याला कोणीही वाचवू शकत नाही. माणूससुद्धा शेअर मार्केटसारखा झाला आहे. कधी कोण किती खाली पडेल कुणालाच कळत नाही. माणूस सगळ्यात जास्त त्रस्त असतो ते त्याच्या आवडत्या माणसांकडूनच. कटू आहे पण सत्य आहे. वेळ होत्याचं नव्हतं बनवू शकते. वेळ फकीराला सुद्धा मालक बनवते. वेळेचं महत्त्व समजून घेतलं तर वेळ कोळशालाही कोहिनूर बनवू शकते. गरजेपेक्षा जास्त कोणावर प्रेम केल्याने तुमच्या आनंदालाही धोका असतो.
असा विचार ठेवा की तुमच्या विचारांवर कुणालाही विचार करायला लागू नये. अडचणीत सुद्धा समोरचा तुमच्याशी गोड वागेल असे विचार असू द्या. नेहमी हसत राहा. या जगात काहीही सोपं नाही. एक श्वास घेण्यासाठी पहिला श्वास सोडावा लागतो. तुमच्या ध्येयासाठी जोश आणि जिद्द ठेवा, विश्वास ठेवा. मेहनतीचं फळ म्हणजे यश असतं. आयुष्य समजायचं असेल तर मागे पहा, आयुष्य जपायचं असेल तर पुढे पहा. हे तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही कुठे पाहता. लोक समोरच्याकडून खूप अपेक्षा करतात, पण ते स्वतःकडे कधीच पाहत नाही आपण कुठे आहोत. आयुष्य कधीकधी असे धडे देतं की आयुष्यभर लक्षात राहतात. त्यानंतर कुठल्याच अनुभवाची गरज पडत नाही. कपड्यांची जुळवाजुळव करून घेतल्याने फक्त शरीर सुंदर दिसेल, नात्यांचं काय? परिस्थितीशी जुळवून घेता आलं तर मग आयुष्य सुंदर होईल. जर कुठल्या कठीण परिस्थितीसाठी योग्य मार्ग दिसत नसेल तर फक्त चेहऱ्यावर हसू ठेवा आणि सगळ्या गोष्टी वेळेवर सोडा. शब्द गोंधळात टाकू शकतात, पण हसू नेहमी काम करतं. हसू उमटल्यावर वेदना आपोआप कमी होतात. मदत लपून केली तरच खरी असते, दिखावा म्हणून नाही. चांगले लोक नेहमी जिंकत नाहीत, पण त्यांचा पराजय सन्मानाचा असतो. आयुष्य सोपं करायचं असेल तर विचार हलके करा. जो स्वतःशी खरं बोलतो त्याला जगाची भीती नसते. मन मोठं ठेवा, मग जग आपोआप लहान वाटू लागेल. काहीही सोबत राहत नाही, म्हणून कुठल्याच गोष्टीचं दुःख करत बसू नका आणि कुठल्याही गोष्टीने माजू नका. मृदूपणातही ताकद असते, फक्त ती समजायला थोडा वेळ लागतो. जेव्हा काही कळत नाही तेव्हा शांत बसणं कधीही चांगलं असतं. जे काही मिळतंय ते आनंदाने स्वीकारणं ही देखील एक कला आहे आणि प्रत्येकाला ती अवगत नसते. प्रत्येक नात्याला फक्त प्रेम नाही, वेळ देखील द्यावा लागतो. जो तुमच्या सोबत आहे त्याची कदर करा, कारण सगळी माणसं कायम सोबत राहत नाहीत. कधी कोणाचा हात सुटेल सांगता येत नाही. स्वतःची तुलना कुणाशीही करू नका. चंद्र आणि सूर्य आपापल्या जागी चमकतात, तसंच प्रत्येक माणूस देखील आपल्या जागी असतो. कधीकधी शांत राहणं सगळ्यात मोठं उत्तर असतं. स्वतःवर प्रेम करणं शिका, मग जग आपोआपच छान वाटायला लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.